नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. काय म्हणताय, तोंडाला चव नाही? अहो बनवून पहा, मी आज जो पदार्थ करते ना तो एकदा तुम्ही म्हणताल काय भन्नाट लागतोय हा. त्यासाठी मी इथे एक कांदा घेतला आहे. कांद्याची साल वगैरे व्यवस्थित काढून तो बारीक चिरून घ्यायचा, एकदम बारीक छोटे छोटे पीस करून घ्यायचे त्याचे बारीक तुकडे. हो, मुलांचं काय नेहमी एकच अडचण असते की काय ही भाजी आवडत नाही, ती भाजी आवडत नाही. मात्र मुलांसाठी पण आपण हा पदार्थ जर करून डब्याला दिला किंवा आपण घरात जरी बनवला तरी मुलं फार आवडीने खातात. आणि हा पदार्थ तुम्हाला पण जर आवडला तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तुम्हालाही हा नक्की आवडेल अशी मला गॅरंटी आहे की तुम्हालाही हा पदार्थ खूप आवडेल. इथं कांदा झालेला आहे माझा चिरून बारीक बारीक असा. चिरून झाल्यानंतर मी एका प्लेटीमध्ये घेतला आहे तो. नंतर एक टोमॅटो पण काय करायचं, मीडियम साईजचं टोमॅटो घ्यायचं, त्याचा देठाकडचा भाग चिरून घ्यायचा, बाजूला काढून घ्यायचा आणि ते टमाटं पण बारीक बारीक जसा कांदा चिरला आहे की नाही त्या पद्धतीनेच टोमॅटो पण बारीक चिरून घ्यायचं. टोमॅटो बारीक चिरायचं. आता टोमॅटो बारीक चिरल्यानंतर ते काय करायचं, वरच्या वरच अलगद उचलायचं, म्हणजे त्याचं जे पाणी आहे गळालेलं ते खालीच राहतं. आणि नंतर काय करायचं, हिरवीगार अशी कोथिंबीर ही बारीक अशी चिरायची आणि त्यामध्ये घालायची आहे. कोथिंबीर चिरून झाली आहे आपली. आता यानंतर काय करायचं, इथं मी काय केलेलं आहे, 2 उडदाचे पापड घेतलेले आहेत. आता हे पापड मी काय केले, भाजून घेतलेत. तुम्ही तळूनही घेऊ शकता, पण भाजून घेतल्यावर एकदम हेल्दी असं ह्या पदार्थ तयार होतो. आणि ते पापड काय करायचे, चुरगळून घ्यायचे हाताने आणि त्यामध्ये घालायचे. नंतर त्यामध्ये थोडंसं तिखट घालायचं, थोडंसं मीठ घालायचं चवीनुसार. मीठ थोडंसंच घालायचं बरं का, कारण पापडामध्ये पण मीठ असतं. नंतर थोडं तेल घालायचं आणि ही चटणी मस्तपैकी अशी एकत्र मिसळून घ्यायची.
ही पापड, टोमॅटो, कांदा चटणी आणि लगेच लगेच सर्व करायची, कारण जास्त वेळ ठेवायची नाही बरं का, नाहीतर पापड हे सादळू शकतात आणि मग तिची टेस्ट एवढी छान लागत नाही. आपण केली अशी लगेच सर्व करायची. आणि ही कुरुम कुरुम अशी लागणारी पापड कांदा टोमॅटो चटणी तुम्ही एकदा करून पहा, कशी लागते ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आपला चॅनल जर आवडला तर सबस्क्राईब करायला काहीच हरकत नाही.